रामराम मंडळी, Readers Batchमध्ये स्वागत. एकूणच भारतीय संस्कृतीमध्ये मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यात येणारा हा सण खरं तर शेतीशी संबंधित आहे. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे संपूर्ण भारतात हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो आणि विविध भौगोलिक भागात विविध नावांनी संबोधला जातो. हिमाचल प्रदेश आणि हरियाणामध्ये त्याला maghi हे नाव देण्यात आले आहे. या सणाला पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांती म्हणून ओळखले जाते. नेपाळमध्ये माघे संक्रांती, आसाममध्ये magh bihu, पंजाबमध्ये maghi, हिमाचल प्रदेशामध्ये maghi साजी, जम्मूमध्ये maghi संक्रांत किंवा उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुकरात, pongal अशा विविध नावांनी ओळखली जाते. देशातील विविध प्रांतात makarsankranti वेगवेगळ्या नावांनी साजरी केली जाते. lohri. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी lohri भारतात प्रामुख्याने हरियाणा आणि पंजाबमध्ये उत्साहाने साजरी केली जाते. रात्री लोक शेकोटीभोवती जमतात आणि तीळ फुगवलेले तांदूळ आणि पॉपकॉर्न असे शेकोटीच्या ज्वाळांमध्ये टाकतात. विपुलता आणि समृद्धी मिळावी यासाठी अग्निदेवतेला प्रार्थना केली जाते. खिचडी. उत्तर प्रदेशात हा मुख्यतः दोन सण आहेत. अलाहाबादमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या संगमावर महिनाभर चालणारा magh mela या दिवसापासून सुरू होतो. फक्त मकर संक्रांतीच्या या शुभ दिवशी उत्तर प्रदेशात लोक उपवास करतात आणि खिचडी खातात. तसेच गोरखपूरच्या गोरखधाम येथे khichadi mela आयोजित केला जातो. बिहारमध्ये मकर संक्रांतीचा सण खिचडी म्हणून ओळखला जातो. या दिवशी उडीद, तांदूळ, सोने, लोकरीचे कपडे, ब्लँकेट इत्यादी दान करण्याचे महत्त्व. महाराष्ट्रात मकर संक्रांती दिवशी स्त्रिया एकमेकांना haldi kunku लावून suvasiniche van लुटतात. बंगालमध्ये मकर संक्रांतीला स्नान केल्यानंतर तिळदान करण्याची परंपरा आहे. gangasagar आत दरवर्षी मोठी जत्राही भरते. pongal. तमिळनाडूमध्ये मकर संक्रांतीच्या निमित्ताने हा सण चार दिवस pongal म्हणून साजरा केला जातो. पतंग महोत्सव. गुजरातमध्ये मकर संक्रांतीनिमित्त पतंग महोत्सवाचे आयोजन केले जाते. अशा प्रकारे भारतात विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी साजरा केल्या जाणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला स्वतःचे महत्त्व आहे. अशा या सणाच्या गोड शुभेच्छा सर्वांना. जय हिंद, जय भारत.